तसेच तुमचे जे कोणी असेल त्यांच्यावरती तुम्ही विश्वास ठेवा आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ऑल न्यूट्रिशन यूज करा. हे पावडर नव्हे, आपण डबे विकत नव्हे. भरपूर लोक म्हणतात तुम्ही डबे विकतात, पण आपण डबे विकत नाहीये. तुमचं हे एक वर्ल्ड नंबर एक न्यूट्रिशन आहे, जे तुमच्या दररोजच्या आहारात तुम्हाला मिळत नाहीये. मिनरल्स, विटॅमिन्स, प्रोटीन जे मिळत नाहीये ते आज आपल्या या न्यूट्रिशन मधून मिळतंय. आणि यामुळं आज माझं वय जवळपास 54 रनिंग असून मी एक नाही 2 तास सुद्धा वर्कआउट करू शकतो. पहिले माझा एक हात वर उचलणं शक्य नव्हतं, खाली बसल्यानंतर उठताना हात टेकून उठा लागत होतं. आणि मी जर LICचं काम करत होतो, LICच काम करताना माझा प्रवास 250 किलोमीटर व्हायचा फक्त, तरी दुसऱ्या दिवशी उठू शकत नव्हतो. परंतु जेव्हा हे विश न्यूट्रिशन चालू केलं तेव्हापासून मी 2 दिवसात 800-850 किलोमीटर टू व्हीलर वरती प्रवास करतो. असा आज एक वैयक्तिक रिझल्ट आहे. आणि तसंच माझ्या मिसेसचा सुद्धा जो रिझल्ट आहे ती स्वतः तिच्या तोंडूनच ऐकू शकतात.
गुड मॉर्निंग सर. माझा जो 15 वर्षापासून दवाखाना होता, जे पित्ताचा, दिसाड उलट्या व्हायच्या, आठवड्याला सलाईन घ्यावं लागायची, ते आता पूर्णपणे पहिला तर विश्वास नव्हता. 2 महिने प्रोडक्ट घरातच आणून ठेवले होते. मग नंतर यूज केला, 15 दिवसातच फरक पडला. आणि पिशुडीचा पण हे का गर्भपिशवी काढायला लावली ती ती सुद्धा काढली नाही, म्हणून त्याचा पण त्रास बंद झाला. हा माझा 15 वर्षाचा पूर्ण रिझल्ट.
येस, फक्त आपल्या ग्रेट जो स्पॉन्सर असत तर त्यांच्यावर विश्वास ठेवा. कोणी असो, नवीन असो, जुने असो, फक्त त्यांचं ऐका. तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही, जसं माझं बदललेलं आहे. आणि आमचं आयुष्य बदलून आम्ही 100+ लोकांना आम्हाला जसं आरोग्य मिळालं तसं आरोग्य देण्याचं काम करत आहे. आणि आमचे ग्रेट गुरु अक्षय लगड सर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ठिकाणी आम्ही आज बसलोय, आमचे सहकारी मित्रच म्हणावं लागेल आमच्या जवळचे ते, कारण आमचं ऐकून ते सुद्धा त्यांनी आज 12 किलो वजन कमी केलं आणि एकही दिवस खंड न करता आज या वेलनेस सेंटरला चालू करता येईल. आणि हे करता करताच आम्ही काही दिवसानंतर आमचे खांदवे सर आहे यांच्याकडे सुद्धा एक दुसरं वेलनेस सेंटर चालू करण्याच्या प्रयत्नात आहे. याचं मार्गदर्शन फक्त आमचे ग्रेट गुरु अक्षय लगड सर आणि प्रियंका मॅडम आणि आमची मेंटर अमोल लगड सर यांचं आहे. Thank you Akshay Lagad sir तुम्हाला.
Good morning. माझं नाव आकाश लाड. मी या फॅमिलीमध्ये वजन वाढवण्यासाठी जॉईन झालो. वजन खूप कमी होतं माझं आणि एनर्जी पण नव्हता, स्टॅमिना पण नव्हता अंगात. नंतर जेव्हापासून चालू केलं, वर्कआउट रेग्युलर केलं आणि टोटल 12 kg आतापर्यंत मी वेट गेन केलंय. मसल्स मध्ये पण इन्क्रीज झालं, एनर्जी पण इन्क्रीज झाली आणि स्टॅमिना मध्ये. मी या फॅमिलीमध्ये जॉईन होऊन खूप हॅपी.